नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर सकाळची कामे चालू आहेत आणि इथं लोणी काढायचं चालू आहे माझं, कारण डबा ज्ञानूचा केलेला आहे, तिला तिच्यापुरते कोबीचे पराठे केले, नंतर श्रीला करून तिचा डबा दिला आणि जेव्हा मिस्टर येतील तर त्यांच्यापुरतं करायचं होतं. तर थोडा वेळ होता म्हणून म्हटलं तोपर्यंत आपण ताक हलवून लोणी काढायचं. तर भरपूर लोणी येण्यासाठी काय करायचं तर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जेव्हा थंड असतं ना तर तेव्हाच फिरवून घ्यायचं. ब बरेच वेळा काय होतं की बऱ्याच जास्त वेळ असं वरती काढून ठेवतो आणि त्यानंतर फिरवतो, तर त्यापेक्षा जेव्हा आपण फ्रीजमधनं काढल्या काढल्या जेव्हा मिक्सरवरून फिरवू ना तेव्हा जास्त लोणी निघतं. नक्की ट्राय करून बघा. आणि आज भरपूर कामं पेंडिंग आहेत ती करायची आहेत, कारण आज उपवास पण आहे हरतालिकेचा. तर इथं मी लोणी काढून ठेवले आणि लगेच हलवायचं नाही आहे, थोडा वेळ ठेवून हलवायचं आहे. आणि जेव्हा आपण तूप कडवायला ठेवू तर तेव्हा त्यात तुळशीची पानं आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यामुळे छान खमंग होतं. तर त्यानंतर थंड व्हायला ठेवले तूप आणि त्यानंतर जे जे कांदे बटाटे घेतले होते, जर दारावरती आले होते तर ते घेतलेले आणि ज जशा पिशव्या रिकाम्या होतील तसं मी खालच्या कप्प्यामध्ये सर्व ठेवल्या होत्या, तर त्या काढून एका मोठ्या पिशवीमध्ये भरून ठेवलं, कारण सु सगळा कप्पा पूर्ण भरला होता. आणि इथं कांदे बटाटे पण ठेवायचे होते. तर कांदे मी आता शंभरला दोन किलो तीन किलो आहेत तर ते घेतलेले आहेत. आणि क ठेवताना पण काय करायचं आहे, त्याची साल व्यवस्थित काढून घ्यायची आणि त्यानंतर ठेवायचे. साल काढून ठेवली की जास्त दिवस टिकतात आणि खराब होत नाही. आणि नासका वगैरे असेल तर ते पण चेक करून ठेवायचा, म्हणजे जास्त दिवस हवेशीर ठिकाणी ठेवलं की जास्त दिवस आपले कांदे छान टिकतात. आणि जर अजून पण जास्त असतील तर ब असं एका ठिकाणी छान हवेशीर ठिकाणी पसरून ठेवायचं. तर हे सगळं लावून घेतलं. त्यानंतर हे शाळू आहेत जर जे शेतातील आहेत तर ते व्यवस्थित थोडंसं ऊन दिलं त्याला आणि ते भरून ठेवायचं चालू आहे. आणि छान असं भरून ठेवलं की नीट करून सगळं ठेवलं आहे, तर त्यामुळे कसं आयत्या वेळी गडबड होणार नाही, स्वच्छ करायची नीट करायची, पटकन आपल्याला घेऊन फक्त पाकडून पाहायचं, फक्त हाताखालून घालवायचं आणि दळून आणायचं. त्यामुळे आपली कामं पण बरीच हलकी होतात. आणि आज आहे हरतालिका पूजन आणि हरतालिका पूजन केलेलं आहे ताईंनी, तर त्यांच्या घरी आलेले आणि त्यांची पण पूजा बघू शकता इतकी सुंदर असते. सगळ्या देवांना हार वगैरे वस्त्र सगळं घातलेलं असतं दागदागिने. तर पूजा केली आणि त्यानंतर आले मिस्टर, बारा वाजता येतात जेवायला, बारा ते एक ऑफ असतो तर तेव्हा येतात. तर त्यांच्यासाठी गरम गरम पराठे करायचे म्हणून मी मागं ठेवलं होतं आणि कोबीचे पराठे करायला घेतलेले आहेत. आणि इतके टेस्टी झाले होते. ज्ञानूला म्हणजे मला आज दोन डब्याला हवेत, एक खाऊन एक दोन घेऊन गेली, श्री पण एक खाऊन गेली आणि दीड घेऊन गेली. तर मिस्टरांना पण म्हटलं आता गरम गरम करायचं, कारण थंड झालं की पराठे एवढे काही खास लागत नाहीत. आणि यावेळी क म्हणजे तो ठेचा क घालते मी नेहमी, परंतु ठेचा करून ठेवला नव्हता यावेळी, म्हणून मी चटणी घालून केलेला आहे, परंतु तरी पण मस्त झाले होते. कारण मुली पोचपावती देतात, आपण जे करतो ना तर मुलींना आवडले की त्या पटकन मला सांगतात की मम्मा छान झाले म्हणून. आणि माझा आज उपवास होता तर आमच्यात फळं खाऊन उपवास करतो, तर मी तर ॲपल घेतलेला आहे आणि ज्यूस करणार आहे.
कारण मला जास्त गोड मला एकसारखं आवडत नाही आणि मळमळायला जास्त चालू होतं, त्यामुळे मी जास्त फळं खा म्हणजे खाते, परंतु एकसारखी फळं जात नाहीत ना, आणि जास्त फळं एकदम घेतले की सगळं गोड गोड अगदी हे होतं. म्हणून म्हटलं आता फक्त दोन सफरचंदाचा ज्यूस करून प्यायचा. आणि तर साल काढून घेतलेला आहे. साल जर घातली तर ते पिताना कचकच लागते आणि ते एकदम पेस्ट पण होत नाही, त्यामुळे साल मी काढून घेते. आणि त्यानंतर मग व्यवस्थित आपल्याला पाहिजे तेवढं आपल्याला साखर दूध घालायचं आणि करायचे. मग दोन याचं मला ब म्हणजे पोट भरणे एवढं मला बास होतं. बरेच जण बाहेरचं वगैरे ज्यूस वगैरे घेतात किंवा कोण कोण खिचडी करून खातं. प्रत्येकाच्या सोयीनुसार हे असतं. आमच्या इथं जसं चालतं म्हणजे माझ्या माहेरी तर मी तसंच मी पहिल्यापासून करते, तर उपवास तसंच मी करत आहे. आणि त्यानंतर छान सगळं स्वच्छ कट्टा करून घेतला, कारण मला अजून भरपूर कामं होती आज करायची, कारण गौरी गणपतीचं पण आता सण आहेच उद्यावर आलेला. तर त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा लेट येत आहे, कारण मुली घरात असल्यामुळे कसं होते की व्हिडिओ करता येत नाही आणि एडिटिंग तर अजिबात करता येत नाही, तर त्यामुळे व्हिडिओ लेट येत आहे. आणि त्यानंतर मला आजी सासूबाईची मी जी भांडी काढून ठेवली होती तर ती पण स्वच्छ करून घ्यायची आहेत. आणि बाहेर कसं आहे, पावसाचं वातावरण झालं आहे आणि सगळं शेवाळ्यासारखं झालं आहे, म्हणजे रोजच्या रोज धुतलं तरीसुद्धा त हे होतंच ना, शेवाळ पकडतंच सतत पावसामुळे एकसारखा पाऊस चालू होता. तर त्यामुळे मी बाहेर घेतलेलं नाही धुवायला, म्हटलं आता किचन कट्ट्यावरतीच धुवून घ्यायचं, कारण आता पर्याय नाही, कारण बाहेर घेतलं तर पाऊस तेन थोडाफार बारीक चालूच असतोय. त्यापेक्षा म्हटलं आतल्यात, कारण त कसं असते तांब्या पितळची भांडी आहेत, तर जर त्यावर डाग पडला एखादा पाण्याचा तर तो तसाच पकडतो. म्हणून म्हटलं आत किचन कट्ट्यावर जसं जमल तसं आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि ही मी भांडी इथं काढून ठेवली होती काल आणि मी तशीच ठेवून दिली होती, तर मी कशी क्लीन करणार आहे तर ती तुम्हाला सांगते. आणि इथं घेतलेलं आहे मी सायट्रिक ॲसिड आणि हे दहा रुपयाला येतं. ही दहा रुपयाची पुडी आहे ती मी पूर्ण घातलेली आहे आणि त्यामध्ये मी मीठ पण घातलेलं आहे. अगदी आपल्याला पाहावं तेवढं मूठभर मीठ घालू शकतो, कारण माझी भांडी भरपूर आहेत आणि त्यामुळे टब पण मी थोडा मोठाच घेतलेला आहे, कारण भरपूर भांडी आहे असल्यामुळे कसं यातून बुड बुडवून काढता येईल अशा पद्धतीने मी टब थोडासा मोठा घेतलेला आहे. आणि ते जे स्टॅ सायट्रिक ॲसिड आपण यामध्ये घातले तर ते व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे, कारण थोडा वेळ लागतो, कारण साखरेसारखं असतं. तर विरघळून घेतलं त्यानंतर मी भांडी म्हटलं धुवून घ्यायची आता. आणि फक्त सायट्रिक ॲसिडनं पटकन जेवढं स्वच्छ होतं बघू शकताय तेवढ्याच पटकन काळपटपणा पण पकडतो. त्यामुळे जे आपण बरेच व्हिडिओ बघतो ना की पटकन स्वच्छ होतं, पट होतं, पण तेवढ्याच फास्ट ते काळं पडतं आणि खूपच खराब दिसायला चालू होतं. त्यामुळे मी काय करते की सायट्रिक ॲसिडमधून जे पाणी घेतले तर त्यामधून बुडवून काढते आणि पटकन त्यावरून पितांबरीचा एक हात फिरवते. त्यामुळे पटकन आपल्याला कसं स्वच्छ लगेच निघतं, जास्त वेळ लागणार नाही. फक्त पितांबरीनं घासलं की कसं हात पण भडभडायला लागतात आणि त्यात माझी भांडी पण भरपूर होती.
त्यामुळे मी ही ट्रिक वापरलेली आहे इथं. आणि छान असं पटकन हात फिरवल तसं लगेच निघत आहे. आणि हो, पटकन आपल्याला ही पुसून पण घ्यायचं आहे, कारण पाण्याचा डाग पडला की लगेच ते डाग पकडतो पाणी. तर त्यामुळे काय होतं की पटकन पुसून घेतलं की त्यावरती डाग पडणार नाही आणि भरपूर दिवस आपली भांडी छान अशी राहतात. तर त्यामुळे पटकन पुसून पण घ्यायचं आहे, कारण ही तांब्या पितळची पहिली भांडी आहेत आणि ही मला वापराय काढायची आहेत पातेली, परंतु हे काय म्हणजे काय म्हणतात त्याला, कलई करायचं आहे आणि कलई इथं काय पटकन हो म्हणजे कुठं जवळ नाही आहे. तर मी इथं आता साहित्य मी म्हणते ऑनलाईन मागवून करायचं, पाहूया मग आता. आणि मी थोडासा फॅन लावलेला आहे, पुसून घेतलेला आहे, तरी पण म्हटलं फॅनच्या खाली थोडंसं अजून व्यवस्थित सुकून घेऊया. आणि मी इथं बेडशीट अंथरलं आहे आणि बाहेर हॉलमध्ये, आणि तिथंच मी आणून परत जसजशी भांडी होतील तस तसं म्हटलं आणून ठेवायची. आणि भरपूर भांडी आहेत आणि यापेक्षा पण जास्त भांडी होती आधी आजी आजींची, मिस्टरांच्या आजींची. तर काय झालं की आमचं हे घर आहे म्हणजे हा पूर्ण आधी वाडा होता आणि तो वाड्याला एकदम आग लागली होती. प पूर्ण वाड्याने पेट घेतला होता आणि प्रत्येकाच्या घरी तेव्हा दोन हजार दोन साली सिलेंडर होतेच, तर सिलेंडरने प्रत्येकाच्या म्हणजे पेट घेतल्यामुळे स्फोट झाले होते. एक सात ते आठ सिलेंडरचा एकदम स्फोट झाला होता. प्रत्येकजण काय झालं होतं, आहे त्या कपड्यावर निम्म्या रात्रीचं झालेलं हे, त्यामुळे आहे त्या कपड्यावर प्रत्येकजण बाहेर निघ निघालं होतं. प्रत्येकाचे घर, भांडी, कपडे, दागदागिनेसुद्धा पूर्ण वितळून गेलं होतं. आणि हे जेवढी भांडी आहेत ती आजींनी त्यातून वाचवलेली भांडी आहेत आगीतून, म्हणजे आगीत पेटून दोन दिवस ही पेटत होतीच, परंतु त्यानंतर त्यांनी छान घासून वगैरे त्याला परत व्यवस्थित करून घेतलेली आहेत भांडी, ही तीच भांडी आहेत. त्यामुळे काही काही भांड्यावरती काळपट जो पणा दिसतोय तर तो काय म्हणजे काळी कि म्हणजे चुलीवरती वगैरे झालेली नाही आहे, तर ही आगीत होरपळून निघलेली भांडी आहेत. त्यामुळं मला ही जपून ठेवावीशी खूप वाटतात आणि मला आवडतं पण हे जपून ठेवायला. आणि मी मिस्टरांना म्हणते कधी एखादं कपाट तरी आपण हे काचेचं करायची ज्यामध्ये अशी भांडी ठेवावीच, कारण हे खरं सोनं आहे आपल्या पूर्वजांचं. आणि सर्व भांडी स्वच्छ क्लीन करून घेतली, जेवढ्या कळशा असतील, डब्बे, पाट्या, पातेली सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि त्यानंतर गणपती आमचा ठरवलेला आहे तर तो साईज बघायची होती मिस्टरांना, कारण त्यानुसार मिस्टरांना गणपतीचं डेकोरेशन करायचं होतं, तर ते साहित्य पण आम्हाला घ्यायचं होतं म्हणून गांधी चौकात आलेलो आहोत. आणि भरपूर छान छान व्हरायटी होत्या, इतक्या सुंदर व्हरायटी होत्या, कोणतं घेऊन कोणतं नको असं झालं होतं. परंतु यावर्षी मिस्टर आमचे गणपतीचे डेकोरेशन करणार होते, त्यामुळे मी जास्त काही लक्ष दिलं नाही, फक्त त्यांच्यासोबत फिरून वगैरे आले, काय काय आहे काय काय नाही. म्हटलं गण गौरीचं साहित्य मला घ्यायचंच आहे, म्हटलं नंतर घ्यायचं, कारण आधी गणपती येणार आहेत तर गणपतीचं आधी साहित्य हे करू. आणि सर्व भांडी सुकल्यानंतर मी व वरती व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत. आणि व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.